तर नमस्कार मित्रांनो, तुम्ही बघता संघर्ष जीवनाचा आणि मी तुमचा मित्र श्रावण. तर मित्रांनो, इथं चालू आहे आपलं मक्का वायाचं काम, मक्का गोळा करायचं काम चालू आहे मित्रांनो इथं.
अण्णा परेशान झालो रे, दुसरा परेशान झालो रे अण्णा, काय करशील आता?
<laughs>
हाय.
हा यूट्यूब फॅमिली
होय, टोपीचं टाकून
तिकडे माग राहिले ना.
अरे तुला बरं
चालते. तर हे बघू शकता मित्रांनो, आता हा टप डोकं चालते दात ऐ दादा.
लय जड ये. आई ग.
तर मित्रांनो चालू आहे आता असं वायाचे काम, कारण मेंढरांना चारा नाही.
बोलता हाल रे अण्णा, तो बेकार काम,
हा बेकार काम आहे.
बोलता बोगस रे,
<laughs>
बोलतो बोगस काम झालं रे अण्णा.
एवढी मक्का गोळा करून द्यायची
हा, केवढं करायचं?
सोपं थोडं आहे. हे काय करायला
<laughs> काय रे भाऊ, काय करू राहिला तू? वहिनीची ध्यान बिन नाही येत ना आता.
मित्रांनो, आम्ही आता किती झाले पाहू शकता. बाबा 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 हे बघू शकता माझ्या पाठीमाग अजून इकडं एवढे जण मित्रांनो. आम्ही आता गोळा मक्का गोळा करायला.
ते नितीन या.
अरे पा पहा मित्रांनो, दादुड्या देवड्या, अरे काय मजा, वेगळीच मजा आहे डायरेक्ट.
नंदड्या नंदड्या.
फाट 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 काय कमी का भाऊ? या बाय ना, या बाय पाय नंद्या, पाय रा नंद्या, हा पाय रे देवड्या बर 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 देवड्या बर बर. वानरांची जिरावची डायरेक्ट डायरेक्ट जिरवायची वानरांची. या बाय पाय
वानरा आता भूकांडे लावल्यास ना लावणार दे पडाव.
हा आवरा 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 पट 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 घे रे तेवढे इकडे घे, तेवढे तेवढे घे घे घे. वानरांची हवा नाही डायरेक्ट आपल्या पुढं, वानरांची हवा नाही. अय लय ना पाय रे पाय रे नंद्या, वानरांची जिरवली रे आपण. चला रे चला रे, वानरांची जिरवली रे. तगारी आणणार तगारी आणणार तगारी आणणार. पाट्या कमी पडा लागून गेल्या रे. नाही तर ही जोडी काय, ही जोडी नाही मानत रे. खिलारी जोडी गावठी, एक जार साडन एक खिलारी <laughs> कुठं मानत. <laughs> उचलून देऊ.
त्या पहिला प्युअर दर्शी.
जिरली रे वाहणाऱ्यांची जिरली रे. चला रे चला रे चला रे
ए तात्या
या. अरे नाही टपा साडे. अरे अरे सोडा सोडा सोडा.
हा जाऊ दे काय
हा जाऊ दे जाऊ दे.
हा पोरांनी मारायची
मग बाबा तुम्ही खिलारी काय मानणार आहे का?
मग
एक जर्सी आणि एक खिलारी चाल द्या.
दर्शी येऊ ना.
हा ना मग जर्सी ना. आण रे भाऊ आण रे भाऊ पाटी आण रे भाऊ.
मागची नाही
होऊन गेली. हा नाही मानणार भाऊ तुम्ही. नको मार.
सांगणार आहे येडा.
पाटीत फेकायला गेला तर भाऊ आणि इकडे इकडं आण इकडं आण.
अय भाऊ
काय अण्णा माय हाल करताय तुम्ही? हा
टाक रे टाक रे दादा, देवटा टाक देवटा टाक टाक टाक. घ्या रे इकडे घ्या रे इकडे. इथं इथं इथं. वाहणारांची आता वाहणार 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 वाहणार. हा आता इथून टर्न मारून घेऊ. हा ना आणि इकडं आणि टाक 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 टाक. तर मित्रांनो आता असा घाम निघायला लागला. काम थोडं राहिलं आणि घाम निघायला लागला.
पाणी आणलं.
पूर्ण थकून गेले आता. आता इकडून पाणी आणलं प्यायला आणि त्याच्यानंतर तिकडून पण एक बादली आणली मित्रांनो.
हाय
अय अगं सांगणार रे.
काय आका
हा का
नंदी पुरी थकून गेली.
हा हाय बोललो
नंदी काय करी रे निसर्ग नंदी.
पाणी आणलंय प्यायला.
निळं डबडं कापून आणलं.
काय झालं?
निळं डबडं
जबडं नाही कापून आले
इथं पाणी येऊ लागलं
इथं पण पाणी आलं. चला आटपा आटपा. नाही एक काम कर भाऊ, साऱ्यांच्या हातावर टाक रे.
नाही रे, पाणी कुठून आणलं?
अरे पहिले पहिले हात धुवून.
काय करा नाही
नाही हो मला ते
मला बी दे रे.
ए आज जमणार रे.
बोत्याचं शेतात कळून जायले ना बोचेचं का
हा हे इकडे जमत नाही रे, पाडून देतो डायरेक्ट.
<laughs>
एक रोजी ते वाचून गेलं नाही तर नाही गाडीचा मुसळा फुटला का तर त्याचा फुटणार आहे. दोघं उभा राहून गेला म्हणून
पटापट पटापट
येणार आहे ते तिकडं पाडलं.
प्यार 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 पटापट.
हे पोरांना पिऊ दे यार. नंदी राहिली ते गेला एक जर हाताने कर ना
आज बाई
नाही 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 थांब थांब थांब.
घ्या होती लावून. नको नको राहू दे आता.
अरे
चांगलं
अय ते प्याले ना तू कपडा.
चला रे, प्या रे प्या रे प्या, दमा दमन प्या, गाय ना करू.
अरे बाय पिऊन घ्या घे घे हाता पाणी टाके ना मग दोन.
इथला हात धुवायला दाखव हात.
आणि आखो भरायचं नाही बाय, काय आला रे मोठा तमाशा झाला रे.
अरे अरे अरे,
केवढ्याचं बुटी माऊली हो?
साडेचारशे.
लोकांना कोण काय नाही याला बुटाचं पडलं.
साडेतीनशे रुपयाचा तिथे दुसरी वस्तू झालं सांगा.
बर, पाच वर्ष टिकायला पाहिजे ना.
उको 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 पटापट.
कशी वस्तू नाही बरं का?
हा,
कशी वस्तू नाही, कापसाची वस्तू किती
पण मग
फक्त सोय जाय यायला.
आणि ते मक्कामध्ये तुम्ही कामाला घालून राहिले.
त्याची वाट लागली नाही आज गोष्ट लवकर.
नंदीला राहिलं पाणी पिया,
मग नंद्या लय ताण लागेल होतं त्याला.
नंदीला बी एकदा
घराच्या कामाला
इकडं पाणी थंड आहे, पाणी पिणं नको बंद.
घे. झालं का?
सहाशे सहासष्ट.
चला घे नंद्या घे आवरा.
घेर नंद्या घेर, नंद्या घेर पटापट.
आणि ज्यांनी ज्यांनी पाणी प्यायलं त्यांनी लटका बरं का.
हा लटका लट.
चला उठ देवड्या उठ.
तू बी प्याला का?
नाही ना,
अरे तू व्हिडिओ काढ राहिला तर म्हणून मी पाणी पिलं नाही पुरं.
वरची तार झाली का खाली टच, लगेच तिच्या खाली तिच्या खाली टच असं होता होता बट टच झाल्या. जशी वरची तुटली का एक डायरेक्ट वर मधली होऊन मधली होऊन लगेच तिसरी होऊन लगेच आ- असा आडा पडून गेला डायरेक्ट. टक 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 आखे डायरेक्ट पुरा डायरेक्ट हे ना डायरेक्ट फायर डायरेक्ट. एक चिंक्या डीपी ते झालं का नाही त्याला लगेच डीपी पुरं डायरेक्ट
थेट गेलं.
काही व्हिडिओ नको हा.
खरं
मग जा जा
इकडं दे ना इकडं.
आमची बी.
डीपीवर लगेच दाखव, डीपीवरची तार कशी.
हे मेंग्या गांडीच्या मी माती टाकून
प्या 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 पट
जवळ पिऊ राहायचं इथं तानाला जायचं, टरा टरा वाढायचं, गप्पा गप्पा ओढून घ्यायचं आणि पाणी पुढं बी ट्रॅक्टर वडायचे तिला.
म्हणून राहिला.
<laughs> काय करशील मग?
<laughs>
मग अरे ते आगे दुनियाला जात ते काय इथं राहत.